हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. हल्ली माझं रोज अमेरिकेत असलेले काही नातेवाईक, काही विद्यार्थी ह्यांच्याबरोबर चॅट चाललेलं असते. कधी कधी फोन पण येत असतो. त्यामुळे तिथले विषय म्हटलं आज आपण बोलूया. कालच आपलं बोलणं झालं म्हणून लगेच घातला की कसा माझे डोक्यातले सगळे पॉईंट्स येतात हो. थोडे दिवस गेले का नाही ते सगळे पॉईंट्स जातात. म्हणून म्हटलं आज हा घेऊया. आपण बघतो, एकदा फॉरेन कंट्रीला गेलेले लोक त्या देशाचे एवढे प्रेमात पडतात, परत त्यांना मायदेशी यायला नको वाटते. ह्याची कारणं काय? म्हणजे आपल्याला कारणं कळली की ती काही आपण इथे सुद्धा जरा बदल करायला बघता येईल ना. असं काही नाही आहे त्यांना शक्य झाले म्हणजे आपल्याला शक्य नाही, आपल्यालाही शक्य आहे. जरा सगळ्यांचं मनाची तयारी पाहिजे. आपले कॉमन मॅनची तरी पाहिजेच, राजकारण्यांची म्हणा, सरकारची म्हणा, सगळे मनाची तयारी केली की आपणही बऱ्याच गोष्टी तिथल्यासारख्या आपल्याकडे पण करू शकतो. पहिली गोष्ट त्यांना गेल्यावर सगळं आवडलं म्हणजे म्हणे क्लीनलीनेस, अतिशय स्वच्छ वातावरण, त्यामुळे आजारीपणा नाहीतच. हां, कधी ते आता 10-15 वर्ष असले तरी ते कधी दवाखान्यात जावं लागलेलं नाही. कधी साधी सर्दीवा झाली की काही सिरप वगैरे काहीतरी घेतला की बरं होऊन जाते म्हणतात. म्हणजे क्लीनलीनेस एवढं स्वच्छ असल्यामुळे हे एक सर्वांना आवडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होते, त्यांचे मुलांना तिथली सवय झालेली असते. मग मुलं जराशी मोठी झाल्यावर चला आपण इंडियात जाऊया, हां माझे आई वडील थकलेत बाबा, तिथे जाऊया, शेतीवाडी बघायला पाहिजे, जाऊया म्हटलं तरी मुलं तयार नसतात. त्यामुळे त्यांना तिथेच राहावं लागते. आणि मुलं का तयार होत नाहीत म्हणजे शाळा, आपल्याकडे शाळा आहेतच की, चांगल्या शाळा आहेत, शिक्षण चांगलं आहे, फक्त तिथे नंबर कमी आहे. आपल्याकडे कसं वर्गात अगदी खच्च भरलेले वर्ग असतात, तसं तिथे नाही आहे. विद्यार्थी संख्या खूप कमी असते म्हणे आणि विद्यार्थ्यांना युनिफॉर्म नाही. आणि छोटे वर्गात तरी तुम्ही किती 2 तास पाठवणार, 2 तास पाठवा, 4 तास पाठवणार, 4 तास पाठवा. आठवड्यातले मी 2च दिवस पाठवणार, ठीक आहे, 2 दिवस पाठवा, असं सगळं एलाउड आहे आणि त्याप्रमाणे फी आहे. तिथे गव्हर्मेंट स्कूल्स पण आहेत, प्रायव्हेट स्कूल्स पण आहेत. पण तिथे एकदा ह्या मुलांना सवय झाली का नाही, ती मुलं इकडे यायला तयार होत नाहीत. आणि एक महत्त्वाचं कारण म्हणजे तिथे त्यांचा पगार खूप हाई पगार मिळते त्यांना आणि जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. त्याच्याशिवाय तिथे प्रत्येकाला काम मिळू शकते. त्यांच्या बायकासुद्धा ग्रॅज्युएट वगैरे असल्या तरी त्यासुद्धा कुठे मॉलमध्ये जातात कामाला, कोणाला शाळेत शिकवायचं असलं की तिथे जातात, कोण ग्रोसरी शॉपमध्ये जाते आणि ह्याला सुद्धा त्यांना महिन्याला लाख ते 1.5 लाखापर्यंत कमवतात, पैसा मिळतो. आपल्याकडे मिळतो का हो एवढा? नाही आहे. हे पण एक कारण आहे. आणि तिथे प्रत्येकाला काम मिळते, कोणालाही काम मिळत नाही असं नाही. आणि एक म्हणजे आपण आपल्याकडे कसं ताई दादा असा मोठ्यांना बोलवायचं वगैरे, तिथे तसं नाही आहे. कोणालाही नावानं हाक मारतात. आपल्याकडे कसं हां साहेब अमुक तमुक, तिथे काही नाही आहे. प्रत्येकाला तुमचे हायर तो अथॉरिटी असला तरी त्यालाही तुम्ही नावानं हाक मारता, म्हणजे सगळे इक्वल आहेत तिथे. आपल्याकडे नाही बाबा सर मॅडम म्हटलं नाही ते काय राग येईल लोकांना. हां, तिथे तसं नाही, ऑल आर इक्वल. जेवणाचे लाईनीत थांबलं की तो त्यांचे कंपनीचा CEO असला तरी तोही लाईनीत थांबतोय जेवण घ्यायला. आपल्याकडे ते साहेबांना त्यांचा शिपाई नेऊन देतो वगैरे, तिथे कसं नाही, ऑल आर इक्वल. आणि नेक्स्ट म्हणजे तिथे nobody is bothered about others life तसं असते. आपल्याकडे कसं आजूबाजूचे लोकांचं नावं ठेवणं, यो त्यांचे घरी असं, ह्यांचे घरी, आपल्या घरापेक्षा आपल्याला लोकांच्या घराचं जास्त माहीत असते अशी परिस्थिती. तसं नाही आहे. आजूबाजूचे तुमचे अगदी नेबरहूड असेल तर नेबरिंग असतील तरी अगदी ओळख असली की जरा स्मितहास्य हॅलो हाय ह्याचे पलीकडे काही एकमेकांशी हे संबंध नसतात किंवा they are not bothered about others' personal life. आपल्याकडे पर्सनल लाईफमध्ये आपण लोकाचे फार डोकावतो, हे तिकडे नाहीये. आणि तिथे म्हणे घर घ्यायला खूप सोपं आहे, आपल्या एवढा अवघड नाही आहे. त्यामुळे लोक तिथे घर घेतात आणि राहू शकतात आणि त्यामुळे त्यांना मग तिथे राहायला आवडते. आणि एक सगळ्यांना तिथली गोष्ट आवडते म्हणजे ॲटलिस्ट आपल्या लेवलला, म्हणजे आपली मुलं, आपली लोकं आहेत त्यांना तिथे काही करप्शन नाही. कुठल्याही गव्हर्मेंट डॉक्युमेंट्स हवे असतील, काही असेल, कुठल्याही कामाला कुठलाही करप्शन नाही. हे एक मला बरेच जणांनी सांगितलं, करप्शन नाही, तुमचं तुम्ही जाता, तुमचं काम करून घेणं. आपल्याकडे असं होते का हो? सरळ काम असलं, ते काही हे नसलं तरी कुठेही पैसे दिलेशिवाय पटकन आपली कामं होत नाही, नाही ते आपल्याला थांबावं लागते. त्यामुळे तिथे करप्शन नाही, झिरो करप्शन. आणि तिथे का नाही जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत. त्यामुळे मुलं तिथेच अभ्यास केली की अभ्यास झाला, शिक्षण झाला, तिथे त्यांना चांगल्या नोकऱ्या लागतात. आणि एक बरेच लोकांनी सांगितलं मला तर आपल्याकडे रिझर्वेशनमुळे आपली बरीच मुलं कंटाळलेली आहेत. त्यांना चांगलं सगळं येते, हुशार आहेत, सगळं असलं तरी रिझर्वेशनमुळे कुठेतरी त्यांचा नंबर लागत नाही. म्हणून ते म्हणाले तिथे काय आमचे योग्यतेप्रमाणे आम्हाला काम मिळते, आम्हाला चांगलं पगार मिळते, मग कशाला इथे थांबायचं, इथे काही आम्हाला कोणाची कदर नाही. त्या विद्यार्थ्यांचे वाक्य सांगतेय मी, आमचे गुणवत्तेबद्दल कोणालाही इथे काही देणं घेणं नाही, त्यामुळे तिथे आमचे गुणवत्तेला, आमचे ज्ञानाला रिस्पेक्ट आहे, त्यामुळे आम्हाला तिथे राहायला आवडते. हे बघा किती दुःखद गोष्ट आहे ही. ह्याच्यामुळे पण बरेच लोकांना तिथे राहायला, तिथलं राहणीमान, मग थोडी वर्ष राहिला की त्यांना तेच आवडते हो सगळं, त्यामुळे त्यांना तर आवडते. आणि एक म्हणजे गर्दी नाही आहे तिथे, तर एक खूप आवडणारी गोष्ट आहे म्हणे. इवन आता लग्नाला वगैरे तुम्हाला तिथे बोलावले तरी आधी तुम्हाला सांगायचं असते आम्ही एवढी लोकं येतो, दोघं येतो, तिघं येतो, काही हां तुम्ही एक्सेप्टन्स देता. तिथे तुमचं नाव लिहून टेबलवर तुमचे नावाचं बोर्ड लिहून त्या टेबल खुर्च्या तिथे मांडलेल्या असतात, ठेवलं जाते. आपल्याकडे कसं लग्नाला वगैरे गेलो की जेवणाला काय गर्दी असते, आपलं जेवण व्हायचे आधीच आपले पाठीमागे येऊन लोक थांबलेले असतात. असलं काही नाही आहे तिथे, बिलकुल गर्दी नाही आहे. आणि तुम्ही त्या कुठल्याही फंक्शनला, सेरेमनी म्हणतात बरेच वेळेला ते, त्या सेरेमनीला जाता, तिथे तुमचे नावाचं टेबल तुम्हाला तिथे राखीव ठेवलेला असते. त्यामुळे तुम्ही ते सेरेमनीला म्हणजे फंक्शनला जात असाल तरी तुम्हाला येस किंवा नो काही तर वेल इन ॲडव्हान्स सांगावं लागते, म्हणजे तुम्ही इन्व्हिटेशन एक्सेप्ट केले का नाही तर. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यावर आपल्या मुलांना असेल, आपले माणसांना, इंडियन्सांना मग हे बरं वाटते, त्यांना तिथे राहूया वाटते. त्यामुळे त्यांची काही चूक नाही, पण आपण आपल्याकडे पण ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप करायला पाहिजे असं मला वाटते. स्वच्छता असेल, करप्शन नाहीसं करायला पाहिजे, इवन गर्दीसुद्धा आपण कमी करायला पाहिजे. तुम्ही फंक्शन्स करता, तुम्हाला किती लोकांना तुम्ही बोलावता तेवढी आधीच आपण व्यवस्थितपणे तयारी ठेवायची. जॉब ऑपॉर्च्युनिटीज पण क्रिएट व्हायला पाहिजे, त्या प्रायव्हेटमध्ये असतील, पब्लिकमध्ये असतील किंवा आपले आपण करायचं तरी त्यालाही जरा सगळं परमिशन्स तर हे सोपं व्हायला पाहिजे. आणि कुठेही का नाही पैसे दिल्याशिवाय आपली कामं होत नाहीत असं नको व्हायला. योग्य ती कामं आपण गेलो की लगेच आपली व्हायला पाहिजे. हे सगळे आपण बदल आपलेच पण केले तरी आपले मुलांनाही शेवटी आपल्या कंट्रीच आवडणार की हो. शेवटी काही झालं तरी आपण दुसऱ्या देशात गेलो की आपण तिथे सेकंड क्लास सिटीजन्स, आपण काही ते काही त्यांचे बरोबरीनं त्यांना बघू शकत नाही आहे. त्याच्याशिवाय हे पण मुलांना तिथे म्हणजे हे सगळं पॉझिटिव्ह पॉईंट सांगितले, नेगेटिव्ह पॉईंट्स आहेत का? आहेत. काही लागलं सवरलं लगेच त्यांना इंडियाला येता येत नाही. हे पण एक बोलून दाखवलं. एक मुलगी तर म्हणाली, मला गजरे खूप आवडतात हो मॅडम, इथे मी गजरे मिस करते, इथे मला गजरा मिळत नाही. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण ती मुलं पण आपली मिस करतात.
त्यामुळे आपणही थोडंसं आपल्याकडचं कल्चर, आपण म्हणजे सगळं त्यांचं घेऊया म्हणत नाही मी, योग्य आहे त्यांचं तर आपण घेऊया, आपलं चांगलं आहे तर आपण जपून ठेवूया. ते कसं आपलं योगा, मेडिटेशन वगैरे चांगलं आहे म्हणताना सगळे फॉरेन कंट्रीज लगेच उचलून घेतलं, तसंच त्यांच्याही चांगल्या गोष्टी आपण घेऊया आणि आपल्या चांगल्या आपण कायम ठेवून घेऊया. त्याच्याबद्दल आपल्याला अभिमान असायला पाहिजे. ओके, ह्याच्याबद्दल तुम्हाला आणि काही सांगायचं असलं तरी प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. बरेच विदेशात असणारी मुलं, पालक भरभरून कॉमेंट बॉक्समध्ये लिहितात, मला खूप आनंद वाटला. Thanks once again. Have a nice day.